नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया तांदूळ गुळाचे गुलगुले. मऊ लुसलुशीत हे गुलगुले होतात. जेवढे दिसायला छान दिसतायत तेवढे चवीलाही फार छान लागतात. अगदी याच्यामध्ये गूळ, ओलं खोबरं, तांदूळ याचा समावेश आहे, त्याच्यामुळे चवीला एवढे अप्रतिम चवीचे गुलगुले होतात. हे फार सुंदर होतात. अगदी आषाढ स्पेशल म्हणायला काहीच हरकत नाहीये. इथं तुम्ही पाहू शकत असाल, छान असा जाळीदार हा गुलगुला झालेला आहे आपला. आपण याला गुलगुले म्हणूया, कोकणाकडे याला भानोले म्हणतात. तर चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी तांदूळ घेतलेला आहे. 4 कप आपण तांदूळ घेऊया, दाखवते मी तुम्हाला. आणि हा जो तांदूळ आहे हा असा जाडसर घ्यायचा आणि जुना तांदूळ असेल तर त्याचे गुलगुले किंवा हे भानोले फार छान चवीला होतात. हे पहा, 4 कप आपण तांदूळ घेतला. अगदी रेशनिंगच्या तांदळाचे तर फार सुंदर हे गुलगुले होतात. तर हे मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारचा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. तांदूळ जाड असावा आणि जुना तांदूळ असावा. अगदी रेशनिंगचा तांदूळ जसा असतो त्या प्रकारे आपल्याला हा तांदूळ घ्यायचा आहे. 4 कप तांदूळ घेतला आपण आणि त्याच्यासाठी 1 कप आपण उडीद डाळ घेतली आणि त्याच कपाने 1 कप पोहे घेतलेले आहेत. ज्या कपाने तुम्ही तांदूळ मोजून घेता त्याच कपाने आपण उडीद डाळ पण मोजून घ्यायची आणि पोहेही मोजून घ्यायचे आहेत. आणि हे तांदूळ, पोहे आणि उडीद डाळ स्वच्छ आपल्याला धुवायचे आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. हे पहा, धूळ असते त्याच्यावरती आणि जुना तांदूळ असेल तर भरपूर त्याच्यामध्ये अगदी आपण म्हणतो धूळ किंवा कचरा निघतो, तर तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आपल्याला, निवडून घ्यायचा तांदूळ, खडे वगैरे असतील तर काढून घ्यायचे आणि 2 ते 3 पाण्याने धुवून हा तांदूळ आता आपल्याला भिजत घालायचा आहे. हे पहा, पूर्ण तांदूळ बुडेपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं. 1 तांब्याभर पाणी मी घेतलेलं आहे आणि आता हा तांदूळ आपण रात्रभर भिजत घालणार आहे. झाकण ठेवूया आणि पूर्ण एक रात्र आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे. आषाढ महिना सुरू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये असं गोडधोड आणि तळणीचे पदार्थ बरेच होतात. तळून गुलगुले केले जातात, तसे आपण आज इथं तव्यावरती गुलगुले करणार आहोत. तळून न करता तव्यावरती आपल्याला बनवायचे आणि फार छान चवीचे हे गुलगुले होतात. अशा प्रकारे आपले रात्रभर तांदूळ भिजवून झाले. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे पहा, पोहे, तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं हे मिश्रण आहे आणि आपल्याला मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. पाणी काढून टाकायचं आणि थोडा थोडा असा तांदूळ आणि हे मिश्रण घेऊन आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
छान चवीचं होतं हा पदार्थ, करून पहा. सुंदर अप्रतिम पदार्थ होतो हा. आपण डोसे किंवा तांदळाचे डोसे, इडली तर नेहमीच करतो आपण, पण हा पदार्थ एकदा करून पहा. मिक्सरला आपण बारीक करून घेतला डाळ तांदूळ आणि तो आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. याचं पाणी काढून घ्यायचं आणि मगच हे बारीक करायचं आपल्याला. पाण्यासहित बारीक करू नका, जर गरज वाटली तुम्हाला तर थोडंसं पाणी घ्या आणि मग बारीक करा. पण बिना पाण्याचं हे पूर्णपणे आपण भिजत घातलेलं पाणी सगळं काढून टाकायचं आणि मग हे मिश्रण जे आहे डाळ तांदळाचं ते आपल्याला बारीक करून घ्यायचं. आणि कशा प्रकारे करायचं ते मी दाखवते तुम्हाला. एकदम मऊ पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे या तांदळाची आणि डाळीची. जाडसर ठेवायचं नाही आहे, जेवढं होईल तेवढं बारीक करून घ्या. हे पहा, जसं आपण डोशाला कसं बारीक करतो तसं डोशासारखं हे मिश्रण एकदम बारीक करायचं आहे आपल्याला. फार छान चवीचं होतो हा पदार्थ. आणि ही इथं मी दाखवते तुम्हाला, सगळं पीठ आपलं बारीक करून झालेलं आहे. पीठ मी पातळ केलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकत असाल. आपण हे पीठ मीडियम ठेवलेलं आहे, जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही. अशा प्रकारे हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे की जेणेकरून जे आपण गुलगुले काढणार आहे किंवा जे भानोले आपण काढणार आहे ते व्यवस्थित असे तव्यावरती आपल्याला पसरता यायला पाहिजेत. आता हे झाकून ठेवूया आणि 7 ते 8 तासासाठी हे आपल्याला पीठ झाकून ठेवायचं आहे. एक 8 तास झालेले आहेत आणि हे पीठ छान असं आंबलेलं आहे. हे तुम्ही पाहत असाल, आपण इडलीचं पीठ कसं फुगवून घेतो तसं हेही पीठ आपल्याला फुगवून घ्यायचं आहे. हे पहा, आता सकाळी जर तुम्ही 10 वाजता हे पीठ करून ठेवलं तर अगदी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे पीठ छान असं फुगून येतं आणि मग ह्याचे आपल्याला भानोले किंवा गुलगुले बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, पीठ छान असं आंबून वरती आलं की त्याला जाळीही छान सुटते आणि आपले जे गुलगुले आपण बनवत आहोत फार छान चवीचे आणि जाळीदार मऊ लुसलुशीत गुलगुले होतात. पूर्णपणे आता हे सगळं पीठ एका डायरेक्शनमध्ये आपल्याला एकसारखं असं फिरवून घ्यायचं. पूर्ण हवा आपल्याला त्या पिठामध्ये भरून घ्यायची आहे. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा, छान असं फेटून घेतले पीठ मी आणि मला जेवढं पीठ पाहिजे तेवढं मी आता ह्या बाऊलमध्ये काढून घेते. सगळ्या पिठाचे मी करणार नाहीये, अर्ध्या पिठाचे करणार, अर्धं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि हे पीठ 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये छान राहतं. फक्त मीठ घालू नका पिठाला. तुम्हाला जेव्हा करायचं आहे तेव्हा बाजूला घेऊन मीठ घाला आणि मग त्याचे भानोले किंवा गुलगुले करून घ्या. आणि हे आहे हे पीठ, उरलेलं पीठ आपण फ्रीजला एक 8 ते 10 दिवस छान टिकून राहतं. आणि तुम्हाला जेव्हा नाश्ता करायचा किंवा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही हे पीठ काढून पदार्थ करू शकता. इथं मी गूळ घेतलेला आहे, एक छोटी वाटी गूळ आणि छोटी वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे.
हे पहा, ओल्या खोबऱ्याचा किस एक छोटी वाटी आणि एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे. आणि हे गूळ खोबऱ्याचं मिश्रण छान आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. याच्यामध्ये एक चमचा आपण वेलची पावडर घेणार आहे. वेलची पावडर आणि जायफळ पावडर अशी मिक्स आपल्याला एक चमचा घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही बडीशेपही घेऊ शकता, बडीशेप, सुंठ पावडर, पण मी सुंठ पावडर बडीशेप न घेता वेलची पावडर घेतलेली आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे आपण आता हे गूळ आणि खोबऱ्याचं मिक्सचर करून घेतलेलं आहे. छानपैकी अशी पेस्ट करून घेतली आणि ही आता आपल्याला या मिश्रणामध्ये घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचं जे आपण वाटण करून घेतलं ते आपण ह्या पिठामध्ये घेऊया. सुंदर चवीचे हे गुलगुले होतात, तांदळाचे गुलगुले अप्रतिम चवीचे होतात. तुम्ही करून पहा. आषाढ महिना चालू आहे, अगदी लहान मुलांच्या टिफिनला, नाश्त्याला तुम्ही हा पदार्थ करू शकता. छान चवीचा होतो आणि गुळामुळे, वेलचीमुळे, ओल्या खोबऱ्यामुळे ह्याला अप्रतिम चव येते. हे पहा, आता हे सगळं मिक्सचर आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया गुळ खोबऱ्याचं. छान चवीचे होतात हे. आपण गव्हाच्या पिठाचे गुलगुले नेहमी करतो, पण तुम्ही असे तांदळाचे पिठाचे करून पहा, छान चवीचे होतात. आता हे सगळं एकसारखं मिक्स केलेलं आहे मी. हे पहा, गुळ खोबऱ्याचं मिक्सचर आपण छान असं या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा, एकसारखं सगळं मिक्स करून झालेलं आहे. तवा मी गरम करत ठेवलेला आहे गॅसवरती. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण गुलगुले करतो किंवा हे तांदळाचे भानोले आपण बनवतोय तर त्याच्यासाठी तवा अगदी गरम होणं फार गरजेचं आहे. इथे दाखवते मी पीठ कशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. पळीच्या पाठीमागच्या साईडला मी बोटाने रेष काढली, पण पीठ अजिबातही हललेलं नाही, त्याच्यामुळं छान असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तव्यावरती मी एक चमचाभर तूप घातलं आणि पूर्ण तव्याला आपण तूप पुसून घेतलेलं आहे. हे पहा, पूर्ण तव्याला तूप लावून घेतलं आणि आता याच्यावरती आपण गुलगुले टाकून घेऊया. पहा, हे पहा किती छान असे व्यवस्थित येत आहेत आपले, सुंदर चवीचे होतात हे. आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये असा हा गुलगुल्यांचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि एक 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, गॅस मिडियम ठेवायचा आणि हा गुलगुला आता आपण पलटून घेऊया. वरून एक चमचाभर तूप घातलंय मी.
आणि छान असा चारी बाजूनी सोडवून घ्यायचा हा. हे पहा, आपल्या ह्याच्यामध्ये गूळ असतो त्याच्यामुळे एखाद्या वेळेस चिकट होतो, पण असा जर तुम्ही झाकून ठेवला तर अजिबात तव्याला चिकटत नाही. आणि वरच्या साईडने आणि खालच्या साईडने व्यवस्थित तूप तुम्ही सोडलं तर हा गुलगुला फार छान असा तव्यावरती निघतो. याला कोकणामध्ये भानोले म्हणतात आणि आपल्या इकडे आपण याला गुलगुले म्हणूया. आपण गव्हाचे गुलगुले बनवतो सातारा, कोल्हापूर, सांगली साईडला, तर इथं असे तांदळाचे गुलगुले करून पहा तुम्ही, फार छान चवीचे होतात हे. तूप सोडलेला आहे एक चमचा मी आणि पुन्हा एकदा हा पलटून घेऊया आपण. दाखवते मी तुम्हाला. एक 2 ते 3 मिनिटासाठी एका बाजूने आणि 2 ते 3 मिनिटासाठी दुसऱ्या बाजूने हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही जेव्हा झाकण ठेवता, झाकण ठेवल्यानंतर हा छान पचला जातो आणि पटकन पलटी होतो. त्याच्यामुळे बिना झाकणाचा हा गुलगुला भाजू नका, वरून झाकण ठेवा आणि मगच हा काढा. आणि तुम्हाला दिसत असेल छान असा सुंदर त्याला गुळाचा कलर आलेला आहे, खोबऱ्याची चव त्याच्यामध्ये उतरलेली आहे आणि शिवाय तांदूळ आहे त्याच्यामुळे छान असा कलरही गुलगुल्याला आलेला आहे. अगदी बघता क्षणी खावासा वाटणारा हा झालेला आहे. आणि तुम्हाला दिसत असेल हे पहा, छान जाळी सुटते आपल्या गुलगुल्याला. झाकण ठेवूया आता पुन्हा एकदा आपण. तुम्ही पाहू शकत असाल, पहा किती छान जाळी सुटते. हे पहा, अगदी छान जाळीदार हे गुलगुले होतात. फक्त तांदूळ एक 7 ते 8 तासासाठी डाळ तांदूळ भिजवून घ्या आणि 7 ते 8 तासासाठी आंबवून घ्या, म्हणजे सुंदर चवीचा हा पदार्थ होतो. झाकण 2 ते 3 मिनिटासाठी ठेवायचं. आता झाकण काढलेलं आहे मी. वरून एक चमचाभर आपण तूप सोडूया आणि तुपामध्ये याचा स्वाद फार छान लागतो जेव्हा आपण हा तुपामध्ये भाजून घेतो. त्याच्यामुळे गूळ, तूप, अगदी ओलं खोबरं याचा संपूर्ण जे स्वाद आहे तो पूर्णपणे या गुलगुल्याला लागतो आणि छान असे गुलगुले किंवा भानोले तयार होतात. वरून आणखीन एक चमचाभर मी तूप सोडलेलं आहे आणि पटापट निघतात. तवा छान असा चांगला कडकडीत गरम करा आणि मगच हे काढा. थंड तव्यावरती हे गुलगुले काढू नका, नाही तर तव्याला चिकटून बसतील. आणि नॉनस्टिक तवा वापरा, म्हणजे तुम्हाला काढायला अवघड जाणार नाही आहेत. अगदी लोखंडी काईल जरी असेल तरी काईलवरती व्यवस्थित असं तूप किंवा तेल सोडून मगच हे गुलगुले टाका. पूर्णपणे छान असं गरम करून घ्यायचं आणि मगच गुलगुले आपल्याला काढून घ्यायचे.
एक 2 ते 3 मिनिट एका बाजूने आणि 2 ते 3 मिनिट दुसऱ्या बाजूने असे हे गुलगुले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहा तुम्ही, अगदी तुम्हाला जर हे पहा फार सुंदर होत आहेत हे आणि इतके छान निघतायत, अजिबात तव्याला चिकटत नाही आहेत, काही नाही. गूळ जरी घातला असला आपण तरी हा गुलगुला कुठेही आपल्या तव्याला चिकटला नाही आणि व्यवस्थित असे निघालेले आहेत. तुम्ही दिसत असेल तुम्हाला हे पहा, आणि किती मऊ गुलगुले झालेत आपले. अगदी पूर्ण मी हाताने कितीही दाबला तरी तुम्हाला दिसत असेल. हे पहा, छान मऊ लुसलुशीत गुलगुले झालेले आहेत आणि याचा स्वाद चहा, दूध किंवा अगदी लोणकड्या तुपाबरोबर तुम्ही घेऊ शकता. हे पहा, अगदी नाश्त्याचा पदार्थ फार छान आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.